अपघातासंबंधी सरकारनं नवीन केलेला कायदा हा चालकांच्या दृष्टीनं अन्यायकारक असल्याचं म्हणत या कायद्याच्या निषेधार्थ राहुरीमध्ये चालक मालक संघटनेनं संप पुकारला आहे. हा कायदा मागे घेण्यात यावा, अन्यथा 5 जानेवारी रोजी नगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको करण्याचा इशारा देण्यात आला आहे. याविषयीचं राहुरी प्रशासनाला निवेदनही देण्यात आले. परिवहन ड्रायव्हर असोसिएशन ऑल इंडिया व प्रहार चालक मालक संघ यांनी तहसीलदार चंद्रजित राजपूत, पोलीस निरीक्षक संजय सोनवणे यांना निवेदन दिलं आहे. या निवेदनामध्ये म्हटलं आहे की सरकारनं घेतलेल्या निर्णयानुसार अपघातस्थळावरून चालक जर पळून गेला तर त्यास 10 वर्ष शिक्षा आणि 7 लाख रुपये दंडाच्या शिक्षेची तरतूद केली आहे. तर सदर बाबी चालकांसाठी अन्यायकारक आहे असं म्हटलं आहे.
परिवहन ड्रायव्हर चालक मालक असोसिएशन ऑल इंडिया, ते जे केंद्र शासनाने निर्णय घेतलेला आहे, याच्यात 4-5 दिवसात जे जर निर्णय नाही झाला तर आम्ही नगर मनमाड 5 तारखेला रस्ता रोको करीत आहे. तरी राहुरीतल्या सर्व चालक मालक ड्रायव्हर संघटनेने याच्यात सहभागी व्हावे ही नम्र विनंती.
परिवहन ड्रायव्हर्स असोसिएशन ऑल इंडिया व सर्व चालक मालक राहुरी तालुका येथे जमण्याचं कारण की तहसील कार्यालयामध्ये व पोलीस स्टेशनमध्ये जमण्याचं कारण असं आहे का शासनाने, केंद्र शासनाने जो हिट अँड रनचा 2024 जो ॲक्ट तयार केला आहे, त्याच्यामध्ये वाहन चालकास 10 वर्षाची शिक्षा व 7 लाख रुपये दंड असं शासनाने याच्यामध्ये तरतूद केली आहे. तर हा कायदा चालकांसाठी व चालक मालकांसाठी जाचक कायदा आहे. याच्यामध्ये जर चालक 15,000च्या पगारावर जर तो काम करतोय, त्याच्यामध्ये तो 7 लाख रुपये कसे भरणार? आणि त्याला जर 10 वर्षाची शिक्षा झाली तर त्याचे चालकाचे जे कुटुंब आहे पूर्णपणे उद्ध्वस्त होणार आहे. याच्यामध्ये शासनाने थोडा विचार करायला पाहिजे. जो केंद्र शासनाने जो हिट अँड रनचा जो कायदा केलेला आहे, याच्यामध्ये दुरुस्ती खूप आवश्यक आहे आणि हा कायदा तुर्तास रद्द करावा, स्थगित करावा. अन्यथा परिवहन ड्रायव्हर्स असोसिएशन ऑल इंडिया व सर्व चालक मालक हे तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडतील, याची शासनाने दखल घ्यावी. धन्यवाद.
तर या निवेदनावर नाशिक पठाण, अमोल कंसे, प्रमोद कराळे, विष्णू मुळे, अंकुश खैरे, किशोर गोसावी, मच्छिंद्र शिंदे, मनोज बोक्षे, बलराज पाटील, अनिल काळे, प्रमोद कंसे, अमोल कंसे, सचिन शिंदे, दादासाहेब विष्णू काळे, रावसाहेब काळे आदींसह चालक मालक संघटना, सामाजिक कार्यकर्ते पिंटू साळवे व गणेश पवार यांच्या सह्या आहेत. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.